आजेगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथे आज दिनांक 27 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार रोजी शाळा व्यवस्थापन समिती निवड करण्यात आली. आजेगाव येथील रहिवासी असलेले नंदकिशोर नारायण दळवी यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाळेच्या व गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला व तसेच यावेळी उपाध्यक्ष अमोल चाटशे यांची देखील निवड करण्यात आली व तसेच सदस्यांची देखील निवड करण्यात आली. या सर्वांचे सत्कार करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांच्या अध्यक्षतेखाली मतदान घेऊन यांची निवड झाली. सदस्यपदी कविता डोळस, श्रद्धाताई भुक्तर, पूजा पवार, गणेश देसाई, सुभाष जाधव, संदीप वाघ, सतीश चाटसे, संदीप चाटसे, पंजाब वाघ यांची सदस्यपदी निवड झाली व सत्कार देखील आजेगाव येथील सरपंच राणीताई नंदकिशोर काळे व गावचे पोलीस पाटील व तलाठी, यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व शाळेतील शिक्षक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.